तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे, जे घरकुल लाभार्थी आहेत की ज्यांना त्यांच्या घराचा सर्वे करायचा आहे त्यांच्यासाठी असणार आहे अत्यंत महत्त्वाचा. म्हणजेच काय की की तुमच्या घरकुलाचा सर्वे जो आहे तो तुम्ही एका ॲपहून करावा की ग्रामरोजगार सहाय्यकाच्या मदतीने करावा याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. आणि हे देखील पाहणार आहोत की कोणी ॲपहून करावा व कोणी ग्रामरोजगार सहाय्यकाच्या मदतीने करावा. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर सुरुवातीला आता आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या लाभार्थ्याने ॲपवरती सर्वे करावा. तर असे लाभार्थी की ज्यांचं घर एकदम कच्चं आहे त्यांनीच या ॲपहून, हे ॲप असणार आहे सेल्फ सर्वे आणि त्याच्यानंतर असणार आहे PM आवास. या दोन्ही ठिकाणाहून देखील तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलहून घराचा सर्वे जो आहे तो करू शकता. पण जर तुमचं घर जर एकदम कच्चं असेल तर तुम्ही या ॲपहून या घरकुलाचा सर्वे करा. तो सर्वे केल्याच्यानंतर तोच सर्वे तुम्हाला फायदेमंद राहणार आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला जो याचा लाभ आहे तो मिळेल. आणि त्याच्यानंतर आता आपण पाहूया की कोणत्या लाभार्थ्याने जे ग्रामरोजगार सहाय्यक आहेत त्यांच्याकडून घरकुलाचा सर्वे करावा. तर असे लाभार्थी की ज्यांना घरकुलाची गरज आहे पण त्यांचे अद्याप देखील मकान एकदम पक्के दिसायला दिसते, त्यांनी ग्रामरोजगार सहाय्यक जो आहे तो त्याच्या मदतीने घरकुलाचा सर्वे करावा. जर त्याने या ॲपच्या मदतीने जर घरकुलाचा सर्वे जर केला तर त्याला लाभ जो आहे तो मिळू शकत नाही. कारण जो घरकुलाचा सर्वे सेल्फ सर्वे या ॲपहून होतो, या ॲपवर जिओ टॅगिंग होते आणि याच्यामुळे काय होतं की तुमच्या घराचं ठिकाण जे आहे ते स्पष्टपणे टॅग होतं. आणि त्याच्यावर जर असं निदर्शनास आलं, जर तुम्हाला घराची एकदम गरज आहे आणि तुमचं घर देखील कच्चं आहे पण ते जर दिसायला बाहेरून पक्कं असेल आणि जर तुमची जिओ टॅगिंग झाली आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारची काही माहिती आली की या लाभार्थ्याचं घर जे आहे ते एकदम पक्कं आहे, तर तुम्ही या लाभापासून वंचित राहाल, तुम्हाला देखील याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ही जी माहिती आहे या घरकुल लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची असणार आहे की ज्यांना घरकुलाचा सर्वे करायचा आहे. तर या माहितीनुसार तुम्ही कोणत्या गटात बसताय, तुम्ही एकदम कच्च्या मकानात बसताय की पक्क्या मकानात बसताय, त्यानुसार तुमची घरकुलाचा सर्वे तुम्ही करा आणि तो सर्वे जर पूर्ण झाला तरच तुम्हाला जो लाभ आहे तो मिळेल. कारण हा लाभ मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही माहिती जी आहे ती देखील खूप महत्त्वाची आहे सेल्फ सर्वे करण्याबाबतची. तर